श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय 6. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्ये नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, स्वामी तू ज्योती अंधकारासी, प्रकाश केले जी आम्हाशी, गुरुपीठ आद्यंत. त्रिमूर्ती अवतार होऊनी आपण, तीर्थे करावया किंकारण, विशेष काय असे गोकर्ण, म्हणून गेले तया स्थाना. तीर्थे असती अपरंपार, समस्त सांडोनी प्रीती कर, कैसा पावला दत्तात्रय अवतार, श्रीपाद श्रीवल्लभ. विस्तारोनी आपणासी, सांगा स्वामी कृपेसी, म्हणून लागतसे चरणासी, नामधारक प्रीती करे. ऐकोनी नामधारकाचे वचन, संतोष जाहला सिद्ध आपण, सांगतसे विस्तारोन गुरुचरित्र परियेसा. एक शिष्या शिखामणी, तुवा पुशिले जे का प्रश्नी, संतोष आला अंतकरणी, सांगतो चरित्र श्रीगुरूंचे. तुझ करिता गा आम्हासी, लाभ झाला असमासहासी, गुरुचरित्र सांगावयासी, उत्कटा मानसी होतसे. म्हणती त्रयमूर्ती अवतरोन, तीर्थे हिंडते केवी आपण, विशेष पातला गोकर्णा, म्हणून पुससी आम्हासी. दत्तात्रेय जे देव जाण, तीर्थे हिंडे याची कारणे, भक्तजना दीक्षा करणे, उपदेशितसे हितार्थ. विशेष तीर्थ आपुले स्थान, गोकर्णी असे शंकर आपण, याची कारणे निर्गुण, त्रिमूर्ती वसती तये स्थानी. गोकर्णीचे महात्म्य सांगता असे अनुपम्य, एकचित्त करोनी नेम, एक शिष्या नामधारका. त्या तीर्थाचे आद्यंत सांगेन तुझ विस्तारत, जे जे वरू लाधले असत, अपूर्व असे ऐकावया. महाबळेश्वर लिंग देखा, स्वयंभू शिव असे एका, आख्यान असे विशेषा, लंबोदरे प्रतिष्ठिले. शिष्य म्हणे सिद्धासी, तीर्थमहिमा वानिसी, विघ्नेश्वरे प्रतिष्ठिले कैसी, विस्तारोनी सांग मज. ऐसे शिष्य विनवीत, ऐकोनी बहु संतोषद, निरोपितसे आद्यंत महाबळेश्वर लिंगचरित्र. पुलस्त्य ब्राह्मणाची भार्या, नाम तियेचे कैकया, ईश्वर भक्ती अतिप्रिया, शिवपूजा सार्वकाळी. नित्य करी लिंगपूजन, पूजेविने नेघे अन्न, ऐसे क्रमिता एक दिन, न मिळे लिंग पूजेशी. व्रतभंग होईल म्हणोनी, मृतिकालिंग करोनी, पूजित होती संतोषिनी, भक्तिपूर्वक अवधारा. तिचा पुत्र अति क्रूर, नामतया दशशिर, आला तेथे वेग वक्र माता दर्शन करावया. नमिता झाला मातेसी पुसे पूजा काय करीसी सांगतसे विस्तारेसी पूजिते लिंग मृतिकेचे. रावण म्हणे जननीसी माझी माता तू म्हणवीसी मृतिकेचे लिंग पूजीशी अभाग्य आपुले म्हणतसे. मागुती म्हणे तियेसी पूजिल्या फळे कायसी कैकया सांगे पुत्रासी कैलासपद पाविजे. रावण म्हणे मातेसी कैलास आणुनी तुजपाशी दिले तरी होय कैसी काओ करीतेसी सायास. ऐसे म्हणतसे रावण माते सवे करी पण आणीन उमरा मन कैलास सहित लंकेसी. पूजा करी ओ स्वस्थ चित्तेशी मृतिकालिंग असे कायसी म्हणून निघाला त्वरितेसी मनोवेगे निशाचर. पावला त्वरित शिवपुराशी शुभ्र पर्वत रम्यासी धरोनी हालवी क्रोधेसी 20 भाऊ भुजाबळे. आंदोळले कैलास भुवन उपीटतसे तो रावण दाही शिरे टेकून उचलीन म्हणे उल्हासे. शिर लावूनी पर्वतासी कर टेकून मांडीशी उचलिता झाला त्राणेशी पातळ सप्त आंदोळले. फडा चुकवी शेष आपण कूर्म भ्याला कापून भयचकित देवगण अमरपूर कापतसे. कंपायमान स्वर्गभुवन सत्यलोकादी विष्णुभुवन मेरू पडतसे गडबडोन म्हणती प्रळय मांडला. कैलासपुरीचे देवगण भयभीत झाले कापोन भयचकित गिरिजा आपण होऊनी गेली शिवापाशी. पार्वती विनवी शिवाशी काय झाले कैलासाशी आंदोळतसे भारेसी पडो पाहते निर्धारी. नगरात झाला आकांत बैसली ते तुम्ही साव चित्त करावा तुम्ही प्रतिकार त्वरित म्हणोनी चरणी लागली. ईश्वर म्हणे गिरिजेशी न करी चिंता मानसी रावण भक्त माझा परियेसी खेळतसे भक्तीने. ऐसे वचन ऐकोनी विनवी गिरिजा नमोनी रक्ष रक्ष गाशूलपाणी राखे समस्त देवगणा. ऐकोनी उमेची विनंती शंकरेचे पिले वामहस्ती 10 शिरे भुजा विसास सहिती शिरकला संधिगिरीत. चिंता करी मनी बहुत शिव शिव ऐसे उच्चारित ध्यातसे स्तोत्र करीत शरणागता रक्ष म्हणोनी. त्राही त्राही पिनाकपाणी जगद्रक्षा शिरोमणी शरण आलो तुझे चरणी मरण कैसे भक्तांसी. शंकर भोळा चक्रवर्ती ऐकोनी त्याची विनंती चेपिले होते वामहस्ती काढिले त्वरित कृपेने. सुटला तेथुनी लंकेश्वर स्तोत्र करीतसे अपार शिर छेदुनी धरिले करी तंतु लाविले निज अत्रे. वेद सहस्र ऐक वटुनी वर्णक्रमादी विस्तारोनी सामवेद अति गायनी समस्त रांगे गातसे. गणरस स्वरयुक्त गायन करी लंकानाथ त्यांची नामे विख्यात सांगीन एका एक चित्ते.
आठे गण प्रख्यात उच्चरितसे लंकानाथ. म गण ब्राह्मण विख्यात न गण क्षत्रिय विनयेसी. भ गण वैश्य ध्यानेसी य गण शूद्रवंश परियेसी. ज गण दैत्य कुळेशी र गण प्रेत राक्षस तगण. सगण तुरुंगरूपेसी आठे गण परियेसी विस्तारित गायनेसी लंकापती रावण. गायन करीत नवरसेसी सांगे नावे सांगेन परियेसी शांत भयानक अद्भुतेशी शृंगार हास्य करुण रसे. रौद्रवीर बीभत्सेसी गायन करी अति उल्हासी वीणा वाजवी सप्त स्वरेशी ध्यानपूर्वक विधीसी. जंबूद्वीप व्यासजासी षडर स्वरनाम परियेसी कंठी हुनी उपजजासी मयूरस्वरे आलापित. उत्तमयाती उपजत्यासी गिर्वाणकुळी ब्रह्मवंशी पद्य पत्र वर्ण परियेसी वनी देवता शृंगारसे. द्वितीय स्वर ऋषभासी जन्म लक्षद्वीपासी उपज हृदयस्थानेसी चाशस्वर ऋषिकुळ प्रख्यात जन्म क्षत्रियवंशी विराजवर्ण यम देवतेसी क्रीडा अद्भुत रस ऐसी वीणा वाजवी रावण. तृतीय स्वर गांधारेसी गायन करी लंकाधीशी कुशद्वीपवास जासी नासिकास्थान अवधारा. अजस्वर आलाप त्यासी गिवार्णकुळ वंशी सुवर्णवर्ण कांतीसी चंद्रदेवता अद्भुत रसे. मध्यम स्वर चातुर्थक कौचद्वीप वास एक उरस्थान उच्चारी सुखे कौचस्वरे आलापित. गीवार्णकुळ ब्रह्मवंश कुंदवर्ण रूप सुरस ध्यान करी लंकाधीश लक्ष्मी देवता करुणारसे. शाल्मली द्वीप भूमीशी जन्म पंचम स्वरासी कंठी हुन उपजनादासी कोकिळासुरे गातसे. ध्यान करी तया स्वरासी उपज झाला पितृवंशी कृष्णवर्ण रूप त्यासी गणनाथ देव हास्य रसे. श्वेतदीप जन्मख्यात स्वर असे नाम दैवत ललाट स्थान नादविक्त दुर्दस्वरे आलापी देखा. ऋषिकुळ उत्तमवंशी जन्म आहे ध्यानेशी पीतवर्ण रूप त्यासी नारद गणेश देव देखा. ऐसे दैवत स्वरांसी बीभत्सरस अति उल्हासी गायन करी भक्तीसी लंकानाथ शिवाप्रती. पुष्करद्वीप उपजजासी निषाद स्वर नाम परियेसी उत्पत्ती तालव्य संधीसी हस्तीस्वरे गातसे. असुरवंश वैशकुळी कल्प शुद्धवर्ण पाटली तुंबरमणी देवता जवळी सूर्यदेवता अवधारी. भयानक रेसे देखा चर्ची व्याकळ असे निका येणे परी सप्तस्वरिका गायन करी लंकानाथ. रागसहित रागिनीसी गायन करी सामवेदासी श्रीरागादी वंसतासी आलाप करी दशशिर. भैरवादी पंचम रागी नट नारायण मेघरागी गायन करी अभ्यासयोगी लंकानाथ शिवाप्रती.
गौडी कोल्हाळी आंधाळी द्रविड रागी कौशिम माळी देवगांधार आनंद लिळी गायन करी लंखानाद. धनाश्रिया वराडीसी रामकिया मंजरीशी गौडकी देशाक्षी हरीशी गायन करी लंकेश्वर. भैरवी गुर्जरी सहित वेळावली राग ललित कर्नाटकी हंसयुक्त गायन करी दशशिर. त्रोटकी मोटकी देखा टंकाक्षी सुधा नाटिका सदैवी मालवी एका गायन करी लंकानाद. बंगाली राग सोरटीसी कामबोध मधु माधवीसी देवक्रिया भूपाळीशी गायन करी दशानन. रागवल्लभ माधुरीसी रावेरी रागहर्षी विवंगाद्री चंडीशी वसवी जादी रागाने. शिर कापून आपुले देखा यंत्र केले करम मळिका यंत्र केले करक मळिका नर काढून तंतुका रावणेश्वर गातसे. समया समयी आलापन करी दशशिर आपण प्रांतकाळी करी गायन अष्टरागे परियेसा. मध्यम राग वेळावली देशाख्य भैरवी भूपाळी मल्हार धनाश्री बंगाली प्रांतकळी गातसे. बराडी ललिता गुर्जरीशी गौडक्री आहिरी कौशिकेशी माध्यान्ह समयी गायनासी रावण करी परियेसा. कुरंजी तोडी मालाश्रियेशी देशांख्य पंचम परियेसी अपराह्न वेळ अतिहर्षी ईश्वर प्रप्ती गातसे. चार प्रहरी गौडीयेसी रामकली श्री रागासी देवकी पटमजिरेसी वसंतु रागे कृतुकाळी. ऐसे 36 रागेसी गायन करी साम वेदासी निर्वाण रूप आहे कैसी चंद्रमौळीची भक्ती ते. रावणाचे भक्तीसी प्रसन्न ईश्वरी त्वरितेशी निजरूपे अतिहर्षी उभा राहिला सन्मुख. पंचवक्र त्रिनेत्रेसी 10 भुजा स्वरूपेसी उभा राहून संतोषी मागवर म्हणतसे. म्हणे रावण शिवाशी काय सांगू तुझपाशी लक्ष्मी माझे घरची दाशी अष्टेनिधी माझे द्वारी. चतुरानन माझा ज्योतिषी 33 कोटी देव हर्षी सेवा करिता ती आम्हासी सूर्यचंद्र वरुण वायू अग्निसारिका सेवा करी वस्त्रे धुतसे अति कुसरी यम माझा आज्ञाधारी निरोपा वेगळा न मारी कवना. इंद्र पराभाविता पुत्र कुंभकर्णा सारिका भ्रात स्थान माझे समुद्रात कामधेनू माझ्या घरी. 6 कोटी आयुष्य मज मज समान नाही दुजा आलो असे याची काजा कैलास नेईन लंकेसी. व्रत असे जननीशी नित्य पूजावे तुम्हासी मनोरथ पुरवावे भक्तीसी कृपा मूर्ती दातारा. ईश्वर म्हणे रावणासी जरी चाड असेल पूजेशी काय करीसी कैलासाशी प्राणलिंग देईन तुझ. जे जे मनीची वासना पुरेल ऐसे जाण लिंग असे माझा प्राण म्हणून दिले रावणासी. पूजा करी वेळ तिनी अष्टोत्तर शत जप करोनी रुद्राभिषेक करोनी पूजा करी एक चित्ते. वर्षे तीन जरी पूजिशी तुची माझे स्वरूप होसी. जे जे मनी इच्छिशी पावसी त्वरित अवधारी. हे लिंग असेल जयापाशी मृत्यू नाही परियेसी. दर्शन मात्रे नित्यदोष त्वरित जातील अवधारी. ठेवू नको भूमीवरी जव पाविजे तुझी नगरी. वर्षे तीन पूजा करी तूची ईश्वर होशील. वरू लादला लंकेश्वरू केला साष्टांग नमस्कारू. निरोप दिदला कर्पूर गौरू निघाला त्वरित लंकेसी. इतुके होता अवसरी नारद होता ऋषेश्वर. निघोनी गेला वेगवत्तर अमरपुरी इंद्रभुवना. नारद म्हणे इंद्रासी काय स्वस्थ चित्ते बैसलासी. अमरत्व दिधले रावणासी लक्ष्मी नेली आजी तुमची. चिरायू झाला लंकेश्वर प्राणलिंग दिधले कर्पूर गौर. आणि दिधला असे वर तुची ईश्वर होशील. वर्षे तीन पूजिलियासी तुची माझे स्वरूप होसी. तुझी नगरीच कैलासी मृत्यू नव्हे कधी तुझ. ऐसा वर लाधोनी रावण गेला संतोषुनी. देह 30 कोटी देव कोठुनी सुटतील आता तुम्हासी. जावे त्वरित तुम्ही आता सेवा करावी लंकानाथा. उर्वशी रंभा मेनका त्वरिता भेटीस न्यावे रावणासी. ऐसे वचन ऐकोनी इंद्र भ्याला कापोनी. नारदासी विनवी कर जोडुनी काय करावे म्हणतसे. नारद म्हणे इंद्राशी उपाव करावे त्वरितेसी. जावे तुम्ही ब्रह्मयपाशी तो यासी उपाय त्वरित करील. इंद्र नारद समवेत गेले ब्रह्मलोका त्वरित. विस्तारोनी वृत्तांत सांगे इंद्र ब्रह्मयासी. ब्रह्मदेव म्हणे इंद्राशी जावे त्वरित वैकुंठासी. दैत्यावरी ऋषिकेशी उपाव करील निर्धारी. म्हणोनी निघाले तिघे जण पावले त्वरित वैकुंठ भुवन. भेटी जाहली नारायण सांगती वृत्तांत रावणाचा. विरिची म्हणे विष्णूसी प्रतिकार करावे गेसी. कारण असे तुम्हासी राम अवतारी परियेसा. 33 कोटी देवाशी घातले असे बंधनेशी. याची कारणे तुम्हासी कारण असे अवधारा. ईश्वराचे प्राणलिंग घेऊनी गेला दैत्य चांग. आता रावण अभंग तोची ईश्वर होईल. त्वरित उपाव करावायासी पुढे जड होईल तुम्हासी. निर्दाळावया राक्षसासी अवतरोनी तुम्हीच यावे. ऐसे विनवी चतुरानन तव विष्णू श्री विष्णू म्हणे कोपुन. कार्य नसिले म्हणून निघाला झडकरी कैलासाशी. विष्णू आला ईश्वरापाशी म्हणे शंकरा काय करीसी. प्राणलिंग रावणासी देणे काय कारण तुम्हा. रावण क्रूर महादैत्य सुरवर सकळ त्याचे भृत्य कारागृही असती समस्त केवी सुटती सांगा आम्हा. ऐशा दुराचार्यासी वर देता तुम्ही कैसी देवत्व गेले त्याचिया घरासी घेईल स्वर्ग निर्धारी. ईश्वर म्हणे विष्णूशी तुष्टलो त्याचे भक्तीसी विसर पडिला आम्हासी संतोषिनी दिदले प्राणलिंग. आपले शिर छेदुनी देखा विना केला स्वहस्तिका स्वप्तस्वरे वेदादिका गायन केले भक्तीने. जरी मागता पार्वतीसी देतो सत्य परियेसी भुली पडली भक्तीसी लिंग नेले प्राण माझे. विष्णू म्हणे उमाकांता तुम्ही ऐसे वर देता आम्हासी होय बहुता दैत्य उन्मत होताती. देवा द्विजादी लोकांसी पीडा करिताती बहुवसी याची कारणे आपणासी अवतार घेणे घडते देखा. कधी दिधले लिंग त्यासी केले नेले असेल लंकेसी शंकर म्हणे विष्णूशी पाच घंटी झाल्या देखा. ऐकताची शिववचन उपाय केला नारायणे चक्र पाठविले सुदर्शन सूर्या आड व्हावयासी. बोलावुनी नारदासी सांगतसे ऋषिकेशी तुम्ही जावे त्वरितेशी जातो लंकेसी रावण. मार्गी जाऊनी त्यासी विलंब परियेसी जाऊन द्यावे लंकेसी त्वरित जावे म्हणतसे. चक्र झाले सूर्या आड स्नान संध्या रावणा चाड तुम्ही जाऊन या दृढ विलंब करावा तयासी. ऐसे ऐकुनिया बोला नारद मुनी त्वरित केला मनोवेगे पावला मार्गक्रमिता लंकानाथ. नारदा ते पाठवुनी विष्णू विचारी आपुले मनी गणेश्वरा ते विनवुनी पाठवू म्हणे विग्रासी. बोलावुनी गणेशासी सांगे विष्णू विनयेसी कैसा रावण परियेसी तू ते सदा उपेक्षितो. सकळ देव तुझ वंदिती त्यांचे मनोरथ पुरती तुझ जे जन उपेक्षिती विग्रह होय तयासी. तुझ नेनता रावण देखा घेऊन गेला निधान एका प्राणलिंग अतिविशेषा नेले शिवा चाळवुनी. आता तुवा करणे एक रावणापाशी जावे एक कपटरूपे व्हावे कुब्जक बाळ वेश धरोनी. वाटेसी होईल अस्तमान रावण करील संध्यावंदन नारद गेला याची कारण विलंब करावया रावणासी. आज्ञा शिवाची रावणासी लिंग न ठेवावे भूमीसी शौचाचमन समयासी आपणा जवळी न ठेवील. बाळकपणे त्वा जावे शिष्यरूपी करुणा भावे सूक्ष्म रूप दाखवावे लिंग घ्यावे विश्वासुनी. संध्या समयी तुझे हाती लिंग देईल विसरा सरीती तुवा ठेवावे क्षिती लिंग राहील तेथेची.
येणे परी गणेशाशी शिकवी विष्णू परियेसी संतोषिनी महाऋषी भातुके मागे तये वेळी. लाडू तिळवे पंचखाद्ये इक्षू खोबरे दडिमाद्ये शर्करा घृत शीत सद्ये द्यावे त्वरित आपणासी. चणे भिजवूनी आपणासी तांदूळ लाह्या साखरेशी त्वरित देणे भक्षणेशी मजकारणे म्हणतसे. जे जे मागे विघ्नेश्वर त्वरित देत शार्ङ्गधर भक्षित निघाला वेगवक्र ब्रह्मचारी वेश धरोनी. गेला होता नारद पुढे ब्रह्मऋषी महा गाडे उभा ठेला रावणा पुढे म्हणे कोठोनी आलासी. रावण म्हणे नारदासी गेलो होतो कैलासाशी केले उत्सर्ग तापासी संतोषविले चंद्रमौळी. प्रसन्न होऊन आम्हासी लिंग दिधले परियेसी आणिक सांगितले संतोषी लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकानाथ दैव अधिक तुझे आता लिंग लाधलासी अद्भुता जाणो आम्ही आद्यंत. दाखवी लिंग आम्हा कैसी खून जाणे परियेसी लिंग लक्षण तुम्हासी सविस्तारे सांगेन. नारदाच्या बोलासी विश्वास न करी परियेसी दाखवी धरुनी करेसी व्यक्त करोनी लिंग तये वेळी. नारद म्हणे लंकेशा लिंग महिमा प्रकाशा सांगेन एक बहुवसा कथा. एके वैसोनिया लिंग उपजले कवने दिवशी जाणे आपण पूर्वापरेसी एकचित्ते परियेसी कथा असे अपूर्व एक. गिळून सकळ सौरिभासी मृग एक काळा ग्रियेसी ब्रह्मांड खंड परियेसी पडिला होता तो मृग. ब्रह्म विष्णू महेश्वरासी गेले होते पारधीसी मृग मारिला परियेसी भक्षिले मेद तये वेळी. त्यासी होती तीन शिंगे त्याखाली होती तीन लिंगे तिघी घेतली तीन भागे प्राणलिंगे परियेसा. लिंग महिमा एकेकानी जे पूजितील वर्षे तिन्ही तेची ईश्वर होतील निर्गुणी वरदमूर्ती तोची होय. लिंग असेल जय स्थानी तेची कैलास असे जाणी महत्व होते याची गुणी ब्रह्मविष्णू महेश्वरासी. असे अनेक अपार महिमा सांगेन एक एक नेमा. रावण म्हणे कार्य आम्हा जावे त्वरित लंकेसी. म्हणून निघाला महाबळी. नारद म्हणे तये वेळी सूर्यास्तमान आहे जवळी संध्याकाळ ब्राह्मणासी. सहस्त्रवेद तू वाचीशी संध्याकाळी मार्गक्रमीसी वाटीशी होईल तुझ निशी संध्या लोप होईल. आम्ही राहू संध्यावदनासी म्हणून नारद विनयेसी पुसोनिया रावणासी गेला नदीशी नारद. इतुकी अवसरी गणेश पातला ब्रह्मचारी रावणा पुढे चरणचारी समिधा तोडी कौतुके. रावण चिंती मानसी व्रतभंग जाहला आपणासी साध्य करावी त्रिकाळेसी संदेह पडला म्हणतसे. ईश्वरे सांगितले आपणासी लिंग न ठेवावे भूमीसी संध्या समय झाली निशी काय करू म्हणतसे. तव देखिला ब्रह्मचारी अतिसुंदर बाळका परी हिंडतसे नदी तीरी देखिले रावणे तये वेळी. मग विचारी लंकानाथ ब्रह्मचारी कुमार दिसत न करील आम्हा विश्वास घात लिंग देऊ तया हाती. संध्या करू स्वस्थचित्तेसी लिंग असेल तयापाशी बाळक आहे हा निश्चितेशी म्हणून गेला तया जवळी. देखोनिया दशशिर पळतसे लंबोदर रावण झाला द्विजवर अभय म्हणत गेला जवळी. रावण पुसे तयासी तू कवन सांग आम्हासी माता पिता कवन तुझसी कवन कुळी जन्म तुझा. ब्रह्मचारी म्हणे रावणा इतुके पुससी किंकारणा आमुच्या बापे तुजरिना काय देणे सांग मज. हासोनिया लंकेश्वर लोभे धरिला त्याचा कर सांग बाळा कवनाचा कुमर प्रीतिभावे पुसतो मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी आमुचा पिता काय पुससी जटाधारी भस्मांगेसी रुद्राक्षमाळा ऐसे देखा. शंकर म्हणिजे नाम तयासी भिक्षा मागे अहर्निशी वृषभारूढ उमा सरसी जननी माझी जगन्माता. इतुके का आम्हा पुसतोसी तुझ देखिता भीती आम्हासी बहुत होतसे परियेसी सोडी कर जाईन. रावण म्हणे ब्रह्मचारी तुझा पिता असे दरिद्री सदा भिक्षा मागे भारी सौख्य तुझ काही नाही. आमुचे नगर लंकापुर रत्नखचित आहे हेती घर आम्हा सवे चाल कुमरा देवपूजा करी सुखे. जे जे मागसी आम्हासी सकळ देईन परियेसी सुखे चाला आम्हा सरसी म्हणे रावण तये वेळी. ब्रह्मचारी म्हणे त्यासी लंकेसी आहेत बहुत राक्षसी आपण बाळक अरण्यावसी खातील तेथे मज देखा. न ये तुझ्या नगरासी सोडी जाईन घराशी क्षुधे पिडिलो बहुवसी. म्हणून भक्षितो भातुके. इतुके ऐकोनी लंकानाथ त्या बाळका ते संबोखित लिंग धरी ऐसे म्हणत संध्या करीन तववरी. बाळक विनवी तयासी न धरी लिंग परियेसी ब्रह्मचारी आपण अरण्यवासी उपद्रवू नको म्हणतसे. तुझे लिंग असेल जड आपण बाळक असे वेडे नेने लिंग जाई सोड धर्म घडेल तुम्हासी. नाना परी संभो खित लिंग देत लंकानाथ संध्या करण्या आपण त्वरित समुद्रतीरी बैसला. ब्रह्मचरी चारी थडीसी उभा विनवितसे रावणासी जड झाली आपणासी ठेवीन त्वरित भूमीवरी. तीन वेळा तुम्हासी बोलावीन परियेसी वेळ लागलिया तुम्हासी ठेवीन आपण भूमीवरी. ऐसा निर्धार करोनी उभा गणेश लिंग धरुनी समस्त देव विमानी बैसुनी पाहती कौतुक. अर्ध्य समयी रावणासी बोलावी गणेश परियेसी जड झाले आपणासी लिंग घेगा म्हणतसे.
न्यासपूर्वक अर्धे देखा रावण करीतो अतिविवेका हाती दाखवितो बाळका येतो राहे म्हणोनी. आणिक एक क्षण पाहुनी गणेश बोले वेळ दोनी जड जाहले म्हणोनी शीघ्र यावे म्हणतसे. न ये रावण ध्यानस्थ गणेश असे उच्चारित समस्त देवी साक्षी करीत लिंग ठेविले भूमीवरी. श्री विष्णू ते स्मरोनी लिंग ठेविले स्थापुनी संतोष जाहला गगनी पुष्पे वर्षती सुरवर. अर्घ्य घेऊन लंकेश्वर निघोनी आला वेगवत्तर मग देखिले लिंग तत्र तव भूमीवरी ठेविले असे. आवशोनी रावण देखा टोले मारी गणनायका हास्यवंदने रडे तो देखा भूमीवरी लोळतसे. म्हणे माझ्या पितयासी सांगेन आता त्वरिकेशी का मारिले बाळकासी म्हणून निघाला रडत देखा. मग तो रावण काय करी लिंग धरुनी दृढ करी उचलू गेला नाना परी भूमीसहित हालतसे. कापे धरणी तया वेळी रावण उचली महाबळी न ये लिंग शिरा फाळी महाबळी राहिला. नाम पावले याची कारणे महाबळेश्वरे लिंग जाणे मुरडोनी ओढिता रावणे गोकर्णाकार जाहले देखा. ऐसे करुणी लंकानाथ गेला मागुती तप करीत ख्याती झाली गोकर्ण क्षेत्र समस्त देव तेथे आले. आणिक असे अपार महिमा सांगता असे अनुपमा स्कंदपुराणी असे विस्तीर्ण महिमा ख्याती असे त्रिभुवनी. ऐकोनी शिष्य गुरुचा बोला नामधारका संतोषला पुनरपी चरणा लागला म्हणे सरस्वती गंगाधरू. इथे श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंग स्थापन नाम षष्ठमोऽध्याय संपूर्ण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.